नमस्कार मंडळी, मी तुमची कल्याणी, कल्याणी व्यंजनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पनीर भुर्जीची भाजी, जी झटपट तयार होते आणि खूप छानही लागते. सकाळी तुम्हाला जर घाई असेल तर तुमच्या हसबंडसाठी का तर तुमच्या पोरांसाठी तुम्ही टिफिनमध्ये बनवू शकता. चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया आणि व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या या कल्याणी व्यंजनला जरूर सपोर्ट करा. तर चला आपण रेसिपी बनवूया.
तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पनीर भुर्जीची भाजी, जी झटक्यात होते आणि तुम्हाला सकाळी कदाचित टिफिनसाठी उशीर होत असेल तर तुम्ही ही पटकन बनवू शकता. जास्तीत जास्त याला पाच ते सात मिनटं लागतात, लगेचच होते ही भाजी आणि इतकी टेस्टी लागते की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि या कल्याणी व्यंजनला तुम्ही जरूर सपोर्ट करा. तर भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथं लोखंडाचं पात्र घेतलेलं आहे. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही नक्कीच वापरा. आता त्याच्यात म्हणे मी तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर मी अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि दोन चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यांना मस्त खरपूस असा भाजून घेऊया. तर तुम्ही याच्यात थोडीशी कांद्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. मी इथं दोन मीडियम साईजचे केलेले आहेत आणि मी इथं एक मीडियम साईजचा टोमॅटो पण चॉप करून टाकलेला आहे. जर तुम्ही जर दहीचं प्रमाण जास्त टाकणार असाल तर तुम्ही टमाटे स्किप करू शकताय, पण मी दोन्ही वस्तूंचा उपयोग केलेला आहे. आता टमाटे छानसे असे मस्त शिजून जावा म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इथं अद्रक आणि लसणाची पूड मी टाकत आहे. इथं थोडीशी पातळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तुम्हीही अशी पातळ पेस्ट करून सण टाका, म्हणजे त्याची टेस्ट चांगली लागते. तर मी येथे तीन चमचे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता मस्त त्यांना भाजून घेऊया. जोपर्यंत आपले टमाटे आणि कांदे व्यवस्थित शिजून नाही जात, मस्त ग्रेव्ही टाईप नाही होऊन जात, तोपर्यंत त्यांना मस्त भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले कांदे आणि टमाटे मस्त परतून झालेले आहेत. तर सगळे अद्रक लसूण आणि जे आपण कांदे लसूण घातला होता तो साईडमध्ये करावा आणि बाकीचे जे तेल आहे त्याच्यामध्ये एक चमचा भरून बेसन घातलेला आहे मी, म्हणजे चण्याचं पीठ घातलेलं आहे. त्यांनाही चांगलं मस्त असं परतून घ्यावा. बेसन टाकल्याने आपल्या पनीर भुर्जीला एक मस्त बाइंडिंग येते आणि त्याचा टेस्टही खूप छान येतो. तर आता भाजीमध्ये आपण मसाले घालूयात. तर मी येथे अर्धा चमचा हळदीची पावडर, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मी पावभाजी मसाला टाकला आहे. आणि याच्यात टाकूया एक चमचा दही. जर तुम्ही दहीचं प्रमाण जास्त करणार असाल तर तुम्ही टमाटा स्किप करू शकता आणि जर तुम्ही टमाट्याचं प्रमाण जास्त घेतलं तर तुम्ही दही स्किप करू शकता. पण थोडं थोडं दोन्ही वस्तू टाका, तुमच्या पनीर भुर्जीला खूप छान अशी टेस्ट येईल. तर मी इथं एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलेला आहे आणि एक चमचा दही टाकलेला आहे. त्याच्याने आपल्या भाजीला एकदम छानशी सुगंधही येते आणि छान टेस्टही येतो. आता सगळे मसाले परतल्यानंतर त्याच्यात मी अर्धा ग्लास तेवढं पाणी टाकलेलं आहे. अर्धा ग्लासचा थोडंसं वरती म्हणजे पौणा ग्लास मी इथं पाणी टाकलेलं आहे.
आता भाजीला आपण छानशी उकळी येऊ द्या आणि तुम्ही पाहू शकता की आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर मी इथे दोनशे ग्रामचं जे पॅकेट भेटतं मार्केटमध्ये अमूलचं ते पनीर मी ग्रेट करून घेतलेलं आहे. ते सगळं पनीर आपण याच्यात टाकूया. मी येथे तीन लोकांसाठी स्वयंपाक करत आहे, तर एवढी भाजी मला परिपूर्ण आहे. तर मी तीन माणसांसाठी एवढं दोनशे ग्रामचं पाकीट मला भरपूर आहे. जर तुम्ही जास्त बनवत असाल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने क्वांटिटी तुम्ही जास्ती करू शकता. पण ही पनीर भुर्जीची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. अशा रीतीने तुम्ही जर बनवलं तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आता त्याच्यात घालूया थोडंसं मीठ, कारण आधीही आपण थोडंसं मीठ घातलं आहे म्हणून थोडंसंच घालूया. आणि तुम्ही पाहू शकता इथं भाजी आपली रेडी झालेली आहे. आता याच्यात टाकूया थोडंसं कोथिंबीर आणि मग नंतर याच्यात टाकणार आहोत आपण बटर. बटरशिवाय ही भाजीला टेस्ट येतच नाही. तुम्ही बटर याच्यात नक्की घाला, खूप टेस्ट येतो आणि इतकी छान लागते ही बटर घालून सनी भाजी. तर तुम्ही स्वतः म्हणणार की ही भाजी किती छान आहे. रेस्टॉरंटपेक्षा ही भाजी घरी खूप छान बनते आणि झटक्यात बनते. आता बटर घातल्यानंतर याला आपण चांगलं असं परतून घ्यावं. जर बटर नसेल तर तुम्ही तूपही, साजूक तूप असेल तर तुम्ही साजूक तूपही दोन चमचा घालू शकता, त्याच्यानेही खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकता की आपली झटक्यात पटक्यात आणि ही भाजी पटापट तयार झालेली आहे पनीर भुर्जीची भाजी. जर तुम्ही याच्यात चीज टाकणार तर सुरतची स्पेशल जी घोटाळा भाजी येते ती घोटाळा भाजी पण याला तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही पाहू शकता की इथे आपली पनीर भुर्जीची भाजी रेडी झालेली आहे, जी खूप छान दिसतही आहे आणि टेस्टीलाही खूप छान लागते. तर तुम्ही ही नक्कीच बनवा. मी इथे पराठ्यासोबत यांना सर्व केलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट्स करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ, माझी रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. भेटूया नंतरच्या रेसिपीला, तोपर्यंत बाय बाय.